समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, दोन जणांचा जागीच मृत्यू, दोघे गंभीर जखमी. अचानक ब्रेक मारल्याने अपघातास कारणीभूत, मदत कार्य तत्पर. देवदर्शनासाठी शिर्डीकडे निघालेल्या भाविकांचा कारला समृद्धी मार्गावर भीषण अपघात झालाय. 10 डिसेंबर रोजी रात्री अंदाजे 11 वाजता धनज बुद्रुक पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या या दुर्घटनेत दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. प्राथमिक माहितीनुसार यवतमाळ येथील चौघे भाविक MH 29 BC 2565 क्रमांकाच्या कारने शिर्डीकडे जात होते. प्रवासादरम्यान त्यांच्या वाहनासमोर असलेल्या बोलेरो पिकअप मालवाहू वाहनाने अचानक ब्रेक लावल्याने भरधाव कार अनियंत्रित झाली आणि पिकअपला जोरदार धडक बसली. या अपघातामध्ये कार चालक मंगेश व विक्रम अशोकराव सौरगप्ते, वय 40 वर्ष, राहणार यवतमाळ यांचा जागीच मृत्यू झालाय. तर अनुकूल मनोज यादव, वय 35 वर्ष, राहणार दत्त चौक जवळ यवतमाळ आणि मयूर दीपक डोनाडकर, वय 29 वर्ष, राहणार दत्त चौक यवतमाळ हे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती सर्वप्रथम रुग्णसेवक गौरव ठाकरे यांनी रुग्णसेवक गजानन करडे यांना दिली. त्यानंतर श्री गुरु मंदिर रुग्णवाहिका चालक रमेश देशमुख, टोल प्लाझा कारंजा समृद्धी महामार्ग 108चे पायलट सोनू शिंदे, डॉक्टर राठोड तसेच शिवनी 108 पायलट गोपाल रोहणकर यांना तातडीने घटनास्थळी रवाना करण्यात आले. तीनही रुग्णवाहिकांनी तात्काळ पोहोचून मृतदेह आणि जखमींना उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे उपचारासाठी दाखल केले. उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जखमींवर तातडीने उपचार सुरू केले. तर अपघातस्थळी कारंजा टोल प्लाझा अग्निशमन दल, समृद्धी महामार्ग तसेच शिवनी टोल बाजार अग्निशमन दलानेही त्वरित प्रतिसाद देत मदत कार्य केले. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.